पीस ठेवताना आपण सगळे एका साईजचे पीस असतात, थोडेसे असतात मोठे कमी जास्त, सगळे एका एक घ्यायचे टाकून. हे तिन्ही पीस मी एका एक ठेवून घेतलेले आहेत बघा. फोल्डिंगची साईड आपल्या साईडला पाहिजे. हे बघा, ही फोल्डिंगची साईड आहे, आपल्या साईडला ठेवून घ्यायची. खूप सोपा असतो फोर टक्स ब्लाऊज आणि फोर टक्स ब्लाऊज बसायला कम्फर्टेबल असतो, त्याला फुगे येत नाहीत जास्त आणि व्यवस्थित बसायला पण बसतो. हे बघा, उंची उंची बारा आहे. मी काय ब्लाऊज मापून दाखवणार नाही तुम्हाला, कारण मी पहिल्या व्हिडिओमध्ये ब्लाऊजचे मापं दाखवलेले आहेत कशी घ्यायची ती. अजून एक व्हिडिओ मी टाकणार आहे ब्लाऊजची मापं कशी घ्यायची ती. उंची बारा आहे, एक इंच जास्त घ्यायची, उंची तेरा घ्यायची. बॅक साईड कटिंग आहे, तेरा इंच उंची. शोल्डर मी पाचच घेते, कारण जास्त करून बायकांना प्रॉब्लेम येतो शोल्डर गळती, म्हणून मी शोल्डर पाचचीच ठेवते. हाफ शोल्डर तीनची, म्हणजे आतमध्ये दोनचा गळा राहतो. हाफ शोल्डर तीनची घ्यायची. गळा लहान यायचा, गळा साडेसातचा आहे. ब्लाऊज शिवायला खूप सोपं असतं, अवघड काय नसते, फक्त लक्ष देऊन बघा. साडेपाचचा मुंडा आहे, साडेपाचचा मुंडा. माप व्यवस्थित टाकली का नाही की ब्लाऊज अजिबात बिघडत नाही. माप व्यवस्थित पाहिजे ब्लाऊजचं. आठची छाती, आठ चौक बत्तीस म्हणजे बत्तीस ची छाती. दीड इंच वाढवून घेणार आहे, साडेनऊ, दीड इंच वाढवून घेतलेले. तुमचं माप परफेक्ट असेल ब्लाऊज अजिबात बिघडणार नाही. व्यव-, कटिंग व्यवस्थित झाली पाहिजे. कटिंग व्यवस्थित असेल तर ब्लाऊज अजिबात बिघडत नाही. हळू शिवायचं, काय गडबड नाही करायची. कधी ब्लाऊज शिवताना गडबड नाही करायची. गडबड केली तर ब्लाऊज चुकणार. जितकं तुम्ही स्लो शिवाल तितकं तुमचं परफेक्ट शिलाई कटिंग व्यवस्थित परफेक्ट येणार आहे. हे बघा, एक इंच आतमध्ये गोल राऊंडला मुंड्याला एक इंचच घ्यायचं. मुंडा जितका खोल असेल ना तितका ब्लाऊज मुंड्यामध्ये व्यवस्थित बसतो, फुगे कमी येतात खोल मुंडा असला म्हणजे. गोल गळा. आता हे कटिंग करायचे.
बघा हे कटिंग झालेले, मागची बाजू कटिंग केलेली. त्या पट्ट्या ठेवायच्या, ह्या पट्ट्याला आपल्याला काचपट्टी होते याच्यामध्ये, काचपट्टीसाठी ह्या पट्ट्या होतात, त्यामुळे ह्या पट्ट्या ठेवून द्यायच्या इथं. आणि हे जे आपण कटिंग केलेलं आहे बॅक साईड, हे आपल्याला दुसऱ्या साईडला ठेवून घ्यायची. हे बघा आपल्याला कपडा पण बचत करायचा असतो या कटिंग करताना, त्यामुळं व्यवस्थित ठेवून घ्यायचे. ब्लाऊजमध्ये कपडा वाचवूनच आपल्याला कपडा वाचला पण पाहिजे, कपडा पुरला पण पाहिजे आपल्याला कटिंगला, अशा पद्धतीनेच कटिंग करायचे. हे बघा ह्या साईडला ठेवून घ्यायचे आणि जसं आहे तसंच आखून घ्यायचे. बघा मुंडा, मी मुंडा दोन्ही साईडचा सेमच ठेवते, आहे तसं व्यवस्थित आखून घ्यायचे. तर पुढचा गळा, पुढचा गळा पाचचा आहे, शक्यतो पाचचाच ठेवायचा गळा, कारण परत सेप देऊन काचपट्टी बटनपट्टी लावून पुन्हा वाढतो गळा सेप देऊन. आपण राऊंड हे दिला की गळ्याचा आकार वाढतो, त्यामुळे पाचचाच ठेवायचा शक्यतो. असं व्यवस्थित आखून घ्यायचे, गळ्याला सेप देऊन घ्या. आता ही उंची किती, तेरा उंची आहे पाठीमागची, म्हणजे शिवून आपली बारा बारा उंचीचा ब्लाऊज आहे. आपल्याला एक इंच कमी घ्यायचे, अकरा ठेवायचे. हे बघा एक इंच कमी घ्यायचे, पुढच्या भागाला एक इंच कमी. आता हे मी कटिंग करून घेणार आहे. तीन इंच योगपट्टी आपण कटिंग करणार आहे, तीन इंच पुढच्या साईडला घ्यायचे, म्हणजे आपण जिथं काचपट्टी बटनपट्टी करणार आहे ते तीन इंच. तुमची छाती किती होते, साडेसात, साडेसात एक इंच वाढवून घ्यायची, साडेआठ घ्यायची, छातीच्या मापानेच घ्यायची योगपट्टी पण साडेआठ, एक इंच वाढवून घेतली. मागच्या साईडून अडीच इंच घ्यायचं आहे. कटिंग करताना कधी लायनिंगच्या बाहेरूनच कटिंग करायची, म्हणजे आपल्याला कपडा भेटतो थोडासा. आपली शिलाई आपण माप बरोबर टाकतो ना, पॉईंटवर बरोबर माप टाकत असतो, त्यासाठी आपल्याला कटिंग करताना लायनिंगच्या आपण लायनिंग घेतो ना त्याच्या बाहेरूनच कटिंग करायची असते. लायनिंगच्या आतमध्ये कटिंग केलं तर आपलं माप मग कमी होतं. मी कटिंग करून घेते आता.
योगपट्टी कटिंग झालेली आहे. आता आपल्याला अजून एकदा कटिंग करायची योगपट्टीची. त्याच्या आधी आपल्याला बाही कटिंग करायची. बाही कटिंग का करायची का तर कधी कपडा कमी पडतो, बाही मोठी असली की आपल्याला कपडा कमी पडतो, मग योगपट्टीला आपण आतून दुसरा कपडा लावू शकतो. त्यासाठी आधी बाही कटिंग करून घ्यायची आणि मग योगपट्टी. बाही कटिंग दाखवते.